बेहेडमाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कृषी दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजन. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बेहेडमाळ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षणाबरोबर विविध प्रकारचे उपक्रम राबविले जातात. बेहेडमाळ येथील शाळेत कृषी दिनानिमित्त विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच शेतीची तसेच जंगलातील झाडांची आणि पावसाळ्यात उगवणाऱ्या विविध प्रकारच्या वनस्पतींची माहिती मिळावी यासाठी शाळेभोवती जंगल फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांना कृषी दिनाचे महत्त्व पटवून देण्यासाठी सुरेश चौधरी यांच्या शेतातील भात रोपं काढणे आणि लागवड करणे याचा प्रत्यक्ष अनुभव घेत विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. तसेच साचलेल्या पाण्यात मनसोक्त उड्या मारत विद्यार्थ्यांनी कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी आमच्या बेहेडमाळ गावाच्या जिल्हा परिषद शाळेत स्वामी सर हे शिक्षक आल्यापासून शाळेत विविध प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध कलागुण विकसित करण्याचे प्रयत्न दिसून आले. त्यामुळे महादू स्वामी सारखे शिक्षक लाभणे आमच्या बेहेडमाळ गावाचे तसेच येथील मुलांचे भाग्य समजावे, असे सामाजिक कार्यकर्ते सुनील खुताडे यांनी सांगितले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.